एक ऑगस्ट रोजी हो डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे साहित्यरत्न डॉक्टर लो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्त महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज बांधवांना भगिनींना सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि साहित्यरत्न डो डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो गेले दोन तीन वर्ष महाराष्ट्राच्या मातंग समाजाच्या चळवळीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे ठरलेले आहेत आणि त्या दोन तीन वर्षाच्या सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या माध्यमातून जे उभ्या महाराष्ट्रात एक मातंग समाजाची निष्प्रह चळवळ उभा राहिली त्या चळवळीच्या चळवळीला येत्या अलीकडच्या काही दिवसामध्ये निर्णायक असं रिझल्ट मिळण्याची शक्यता तसा आशा तशी आशा आम्हाला निर्माण झालेली आहे मागे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी सकाळी दहा वाजता सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की महाराष्ट्र राज्य सरकारला अनुसूचित जातीच आरक्षणामध्ये वर्गीकरण करता येते असा निकाल आला आणि या वर्षभरामध्ये वर्गीकरणाच्या संदर्भात माहिती सरकारनी न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती बदरच्या अध्यक्षेखाली अध्यक्ष खाली बदर, बदर साहेबांच्या अध्यक्ष एक सदस्यीय समिती निर्माण केली आणि त्यांचं काम जवळपास अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि ते आल्यानंतर ते आल्यानंतर वर्गीकरणाच्या बाबतीत अधिकृत निर्णय घेण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या महिन्यामध्ये त्यांच्यासोबत सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची आणि राज्यातल्या सर्व अधिकाऱ्यांची इतर मंत्र्यांची सकल मातंग समाज राज्यातील सर्व पक्षाच्या आमच्या मातंग समाजाचे आमदार माजी मंत्री माजी आमदार यांच्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मान्य मुख्यमंत्री मोदयाने सुप्रीम कोर्टाचा निकाल आला नसला तरी सुद्धा आम्हाला महाराष्ट्रात वर्गीकरण करायचं होतं आम्ही आता तर सोपं झालेलं आहे आणि वर्गीकरण करण्यास हे सरकार बांधील आहे अशा पद्धतीनं शब्द त्या बैठकीमध्ये दिला आणि त्या अनुषंगाने कार्यवाही चालू आहे आमची आशा आहे की महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची गेली वीस पंचवीस वर्षापासूनची असलेली पंचवीस तीस वर्षापासूनची असलेली वर्गीकरणाची मागणी या सरकारमध्ये अलीकडेच एका आठ दहा दिवसात पंधरा दिवसात या महिनाभराच्या कालावधीमध्ये निश्चित त्याचं वर्गीकरणाचा शासन निर्णय निघेल शासन ते मान्य करेल अशी आम्हाला आशा आहे आणि या अगोदर महाराष्ट्र सरकारनी ह्या माहिती सरकारनी मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मान्य देवेंद्रजी मान्य अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आर टी जी, जी, जी मागणी होती ती आर टी सुद्धा मातंग समाजासाठी स्थापन केली एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्याचं उद्घाटन सी ने दोन्ही डी सी न केलं त्यानंतर आज आर टी जवळपास जर आर टी सारखी जी सारथी महाज्योती इतर जे काही संस्था आहेत त्यांना पूर्णत्वाने चालू होण्याला जवळपास चार चार पाच पाच वर्ष काळ लागला पण एका वर्षाच्या आत जवळपास पूर्ण क्षमतेने आर टी ही चालू झालेली आहे आता काही त्याचे कार्यक्रम आता जाहिराती आलेले आहेत आणि सर्वच कार्यक्रम आर टीचे या एक दोन दोन चार महिन्यामध्ये शं शंभर टक्के आर टी चे सर्व कार्यक्रमानिशी ते पूर्णत्वास जाईल उद्या मान्य उद्या एक ऑगस्ट रोजी मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबाच्या उपस्थितीत मुंबईला कार्यक्रम आहेत आम्हाला अपेक्षा अशी आहे की उद्याच्या कार्यक्रमामध्ये रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आरटीचा कार्यक्रम अशी माहिती आहे आणि यश आय चव्हाण सभागृहामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळाचा कार्यक्रम अशी माहिती आहे आम्हाला हात जोडून विनंती आहे मान्य एकनाथजी शिंदे साहेबांना मान्य मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की उद्या एक ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये आपण वर्गीकरणाची घोषणा जाहीर समाजाच्या समोर त्या कार्यक्रमातून करावी आणि मातंग समाजाचा जो काही एकमेव एवढा मोठा प्रश्न विषय आहे गेल्या आम्ही बैठकीमध्ये मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलं अठराशे एकाहत्तर पासून मातंग समाजावर आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत तसा अन्याय होत आला अठराशे एक्काहत्तर ला इंग्रजाच्या काळामध्ये अनुसूचित जमाती गुन्हेगारी कायदा तयार झाला आणि त्या अनुसूचित जमाती गुन्हेगारी कायद्यामध्ये महाराष्ट्रात मातंग समाजाला त्या गुन्हेगारी कायद्यामध्ये त्या ही आमची जात टाकली आणि आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं आम्हाला प्रवासापासून वंचित ठेवलं आम्हाला संपत्ती संचय करण्यापासून वंचित ठेवलं आम्हाला कुठलेच अधिकार त्या जो गुन्हेगारी कायदा होता त्यात घातल्यामुळे झालं नाही अठराशे एक्काहत्तर ते एकोणीसशे बावन्नला तो कायदा रद्द झाला आणि तो कायदा जा, रद्द झाल्यानंतर आम्हाला बावनला अनुसूचित जातीत टाकलं अठराशे चा ट्राईबचा कायदा होता जमातीचा कायदा होता अठराशे एकाहत्तर ते बावन पर्यंत मातंग समाज जमातीत होता आणि अशा पद्धतीने अन्याय त्याच्यावर झाला होता त्याला कुठलीच संधी नव्हती म्हणून प्रचंड मागे राहिला आणि बावनला जेव्हा हा सूची तयार झाली भारतीय राज्यघटनेची त्या भारतीय राज्यघटनेच्या सूचीमध्ये यांना ट्राईब मधून अनुसूचित चा जातीच्या सूचीमध्ये टाकणं त्यामुळे इथं जी स्पर्धा करायची होती त्यांना सवलती होत्या ज्यांना सर्व लाभ मिळाले होते ज्यांच्या जे प्रगत जाती होते त्यांच्यासोबत स्पर्धा करण्यामध्ये पतंग समाज कमी पडला मग कारण अशिक्षित शिक्षणाचं प्रमाण नव्हतं आणि इकडं इंग्रजाच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि त्या भागामध्ये हा ट्राईबचा का कायदा होता आणि इकडं निजामाच्या राज्यवटीत सुद्धा मातंग समाज हा निजाम सरकार